सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीमधील बुद्धिमत्तेसाठी विश्लेषण व घटना हा घटक काही उदाहरणांच्या साहाय्याने अभ्यासणार आहोत. तर चला यासाठी काही आपण उदाहरणे घेऊयात. पहा, यासाठी आपण एक पहिले उदाहरण घेतलेले आहे. या उदाहरणामध्ये काय विचारलेले आहे हे आपण काळजीपूर्वक वाचायचे आहेत आणि जे वाचत आहोत त्याला एक विशिष्ट अर्थ लावायचा आहे आणि त्यावरून आपण 1, 2 आणि 3 या तिन्ही प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. तर यामधील हा प्रश्न काय आहे याची उकल आपण करायची आहे. तर चला हा प्रश्न सोडवूयात. अशा पद्धतीच्या प्रश्नांमध्ये सर्वप्रथम प्रश्नाला अर्थ लावणे गरजेचे आहे आणि तो कशा पद्धतीने लावायचा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामध्ये प्रिया व गुड्डीला चित्रकला आवडते. फक्त प्रश्न वाचायचाच नाही तर तो आपण कॅल्क्युलेशन सुद्धा करायचे आहे. काय सांगितलेले आहे? प्रिया व गुड्डीला चित्रकला आवडते. पहिल्या वाक्यात काय सांगितलेले आहे? प्रिया व गुड्डीला चित्रकला आवडते. त्यानंतर सोनू, प्रिया व बंटीला गणित आवडते. पहा, या प्रश्नात काय सांगितलेले आहे? सोनू, प्रिया व बंटी यांना गणित आवडते. सोनू, प्रिया व बंटीला गणित आवडते. त्यानंतर आहे मोनू, बंटी व मीनाला विज्ञान आवडते. येथे सांगितलेले आहे मोनू, बंटी व मीनाला विज्ञान आवडते. मोनू, बंटी आणि मीनाला विज्ञान आवडते. तर यानंतर काय सांगितलेले आहे पहा, तसेच गुड्डी व मीनाला इंग्रजी आवडते. पहा, गुड्डी व मीनाला इंग्रजी आवडते हेही सांगितलेले आहे. आपण या प्रश्नाची उकल सोडवलेली आहे किंवा या माहितीचे विश्लेषण केलेले आहे. त्यावरून आपण प्रश्न पहिला, दुसरा आणि तिसरा हे तिन्ही प्रश्न सोडवणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? चित्रकला व इंग्रजी हे विषय आवडणारी कोण? चित्रकला व इंग्रजी हे दोन्ही विषय कोणाला आवडतात? तर पहा, यामध्ये प्रिया, गुड्डी, गुड्डी व मीना, म्हणजे गुड्डीला हे दोन्ही विषय आवडतात. चित्रकला आणि इंग्रजी हे गुड्डीला आवडतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. कारण चित्रकलेमध्ये पण गुड्डी आहे आणि इंग्रजीमध्ये सुद्धा गुड्डी आहे. चित्रकला व इंग्रजी हे विषय आवडणारे कोण? तर ती गुड्डी आहे. आपण याच्याच साहाय्याने पुढील प्रश्न सोडवणार आहोत. फक्त गणित विषय आवडणारी कोण? म्हणजे फक्त गणित हा विषय आवडणारी कोण आहे? पहा, गणित विषय कोणाला आवडतो? सोनू, प्रिया आणि बंटी यांना आवडतो. पण प्रियाला फक्त गणित आवडतो का? तर नाही, तर तिला चित्रकला हाही विषय आवडतो आणि गणितही आवडतो, म्हणून यातून प्रिया कट होणार आहे. तिला फक्त गणितच आवडतो असे नाही.
बंटीला गणित आवडतो आणि विज्ञानही आवडतो, त्यामुळं बंटी सुद्धा येणार नाही. आणि सोनूला फक्त आणि फक्त गणित हा विषय आवडतो, म्हणून या प्रश्नाचे उत्तर येणार आहे, त्याचा पर्याय क्रमांक आहे 1. तर चला प्रश्न तिसरा काय आहे तोही पाहूया. पहा प्रश्न काय आहे, विज्ञान आवडणारी पण गणित व इंग्रजी न आवडणारी कोण? विज्ञान कोणाला आवडतो? मोनू, बंटी आणि मिनाली. पण यांना गणित व इंग्रजी न आवडणारी म्हणजे त्यांना गणितमध्ये आणि इंग्रजीत न आवडणारी पाहिजे. तर यामध्ये गणित आणि इंग्रजी, गणित कुठे आहे? येथे आहे. बंटीला गणित आवडतो, त्यामुळे विज्ञानमधून हा बंटी कॅन्सल झाला. तसेच इंग्रजी मोनू, मीना, मीनाला इंग्रजी आवडतो, त्यामुळे मीना सुद्धा यातून कॅन्सल झाली. मोनूलाच फक्त विज्ञान हा विषय आवडतो. येथे काय विचारलेलं आहे? विज्ञान आवडणारी पण गणित व इंग्रजी न आवडणारी. बंटीला गणित आवडतो तर मीनाला इंग्रजी आवडतो, परंतु मोनूला विज्ञान हा विषय आवडतो, म्हणून याचं उत्तर येणार आहे मोनू, पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने आपण या उदाहरणाची उकल सोडवलेली आहे. तर चला अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूयात. आपण याच घटकातील दुसरे उदाहरण घेत आहोत. ते उदाहरण म्हणजे पहा येथे काय विचारलेले आहे. यामध्ये 4 प्रश्न दिलेले आहेत आणि तेही अशाच पद्धतीने आहेत. आणि यासाठी आपणाला जो प्रश्न दिलेला आहे या प्रश्नामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, त्याची उकल सोडवून किंवा त्या माहितीचे विश्लेषण करून आपण या 4 प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. तर प्रश्न काय विचारलेला आहे, सरस्वती विद्यालयात सलग 5 दिवस वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. किती दिवस? 5 दिवस. पाचव्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 7 डिसेंबरला, या ठिकाणी तारीख ही दिलेली आहे, वार ही दिलेला आहे, लांब उडीची स्पर्धा झाली आणि स्पर्धेचं नाव ही दिलेलं आहे. तर याचे आपण उकल सोडवताना किंवा ही माहितीचे विश्लेषण करताना कशा पद्धतीने करायचे ते मी या ठिकाणी सांगतो. पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, स्पर्धा किती दिवस होती तर 5 दिवस होती. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस आणि पाचवा दिवस. 5 दिवस स्पर्धेचे आयोजन. पाचव्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, म्हणजे पाचवा दिवस कोणता होता? शुक्रवार. शुक्रवार. आणि पाचव्या दिवशी शुक्रवारी 7 डिसेंबरला, येथे तारीख सुद्धा दिलेली आहे 7 डिसेंबरला कोणत्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते तर लांब उडी.
पहा, 7 तारखेला शुक्रवारी लांब उडीचे आयोजन करण्यात आलेले होते. आता एवढी माहिती इथपर्यंत आपणास प्राप्त झालेली आहे. पहा, त्यानंतर काय आहे, कबड्डी स्पर्धा धावणे स्पर्धेच्या अगोदर पण खो खो स्पर्धेनंतर झाली. सर्वांच्या आधी लंगडी स्पर्धा झाली. सर्वांच्या आधी म्हणजे पहिल्या दिवशी, तर पहिल्या दिवशी म्हणलं तरी आपण तारखा उलट लिहू शकतो, यामध्ये काहीही बदल होणार नाही. म्हणजे 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख आणि 7 तारखेला स्पर्धा झाली. वार हे आपण लिहू शकतो, कोणता? गुरुवार, बुधवार, मंगळवार आणि सोमवार. सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र असे सरळ सुद्धा वाचन करायचे. आपणास उलट वाचन थोडे अवघड जाते, परंतु सरळ जर वाचन केले तर आपले वार सुद्धा चुकत नाहीत. 3, 4, 5, 6, 7 या तारखेला स्पर्धा झाल्या. सोमवारपासून स्पर्धेची सुरुवात झाली, शुक्रवारपर्यंत झाली, हे यातून आपणास समजलेले आहे. तर येथे काय सांगितलंय पहा दुसऱ्या वाक्यात, सर्वांच्या आधी लंगडी स्पर्धा झाली. म्हणजे सगळ्यात अगोदर कोणती स्पर्धा झाली? लंगडी. म्हणजे 3 तारखेला लंगडी स्पर्धा झाली. आणि यामधल्या वाक्यात काय आहे बघा, कबड्डी स्पर्धा धावणे स्पर्धेच्या अगोदर झाली, खो खो स्पर्धेनंतर. म्हणजे खो खो सर्वात अगोदर झाली असणार ह्यात. त्यानंतर कोणती झालेली आहे? कबड्डी धावणे स्पर्धेच्या अगोदर, म्हणजे येथे कबड्डी धावणे. कशा पद्धतीने केलंय पहा, येथे काय सांगितले, कबड्डी स्पर्धा धावणे स्पर्धेच्या अगोदर, धावण्याच्या अगोदर कबड्डी झाली, पण खो खो स्पर्धेच्या स्पर्धेनंतर म्हणजे खो खोच्या नंतर, म्हणजे 4 तारखेला खो खोची झाली तर 5 तारखेला कबड्डी आणि 5 नंतर 6 तारखेला धावण्याची झाली. 7 तारखेला तर आपल्याला लांब उडी सांगितलेलीच आहे. ही या सर्व प्रश्नाची काय आहे, उकल आहे किंवा या सर्व प्रश्नाचे विश्लेषण आहे. तर यामध्ये प्रश्न काय विचारलेले आहेत पहा, आपणास तारीख झाली, वार झाला, क्रम झाला आणि स्पर्धेचा सुद्धा क्रम लागलेला आहे. यानंतर आपण चारही प्रश्नाची उत्तरे अतिशय वेगाने सोडवू शकतो. ती कशी पहा, खो खो स्पर्धा किती तारखेला झाली. आता खो खो स्पर्धा किती तारीख, इथं 4 तारीख आहे, म्हणून किती तारखेला झाली खो खो स्पर्धा, तर 4 डिसेंबरला झालेली आहे. त्यानंतर पहा, कबड्डी स्पर्धा कोणत्या वारी झाली. कबड्डी स्पर्धा कोणता वार आहे, बुधवार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. पहा, स्पर्धेची सुरुवात कोणत्या वारी झाली. स्पर्धेची सुरुवात ही 3 तारखेला झाली, परंतु याचा वार कोणता आहे, सोमवार आहे, म्हणून स्पर्धेची सुरुवात ही सोमवारी झालेली आहे. आणि त्यानंतर काय विचारलेलं आहे पुढील प्रश्नात बघा, 6 तारखेला कोणती स्पर्धा झाली? 6 तारीख येथे 6 तारखेला धावणे स्पर्धा झाली, याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व प्रश्नाचे अगोदर विश्लेषण केलेले आहे आणि ते विश्लेषण केल्यानंतर आपण अतिशय वेगाने या प्रश्नांची उत्तरे सोडवू शकतो. यासाठी आपण प्रश्न व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे आणि प्रश्न कशा पद्धतीने विचारलाय हे सुद्धा समजून घेणे तितकेच गरजेचे आहे. त्यानंतर आपण एकदम अतिशय वेगाने पुढील प्रश्नांची उत्तरे सोडवू शकतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.